नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा dhurala उडवण्याची. devendrafadnavis राज्याच्या राजकारणातलं भाजपमधलं सगळ्यात मोठं नाव, पण या नावाला गेल्या काही काळात जोरदार टार्गेट केलं जात आहे. गेल्या काही दिवसात मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर फडणवीस आहेत. ते कसे मराठा द्वेष्टे आहेत, आरक्षण फडणवीसांनी कसं रोखून धरलंय हे जरांगे अगदी तावा तावानं सांगतायत. दुसरीकडे विरोधक सुद्धा काही दिवसांपूर्वी काही दिवसांपासून त्यांच्यावर टीका करतायत. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये स्वतः उद्धव ठाकरेंनी सुद्धा टोकाची भाषा केलेली होती. आगामी निवडणुकीनंतर फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन अशा आशयाचं त्यांचं जाहीर वक्तव्य समोर आलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात शिंदे से बैर नहीं फडणवीस तेरी खैर नहीं वगैरे असा नारा दिल्याची चर्चा आहे. अर्थात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने त्यावर अधिकृत दुजोरा दिलेला नाही, मात्र गेल्या काही दिवसात सुप्रिया सुळेंनी फडणवीसांवर केलेली टीका, त्यांच्या विरोधात घेतलेली आक्रमक भूमिका पाहता त्यांच्याकडून असं वक्तव्य येण्याची शक्यता ॲब्सोल्युटली नाकारता येत नाही. याच मुद्द्याची आणखी वेगळी बाजू म्हणजे भाजपमधनं फडणवीसांना होत असलेला अंतर्गत छुपा विरोध. अधिकृतपणे भाजप हे कधीच मान्य करणार नाही, मात्र भाजपमध्ये अंतर्गत फडणवीस विरोधी लाट आहे हे राजकीय तज्ज्ञ सांगतात. आता हे सगळं काय होतंय, एकट्या फडणवीसांनाच का टार्गेट केलं जातंय, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मेहबूब शेख या चर्चेमध्ये आपल्यासोबत येतील, शिवसेनेचे सहमुख्य प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे आपल्यासोबत आहेत आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या संजना घाडी सुद्धा या चर्चेत सहभागी होत आहेत. मी सुरुवातीला आपण चर्चेकडे वळण्यापूर्वी उद्धव ठाकरेंचं ते वक्तव्य काय होतं, मनोज जरांगे यांची भाषा कशी आहे याची एक झलक बघूया.
अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. ते सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. तुम्हाला माहितीये, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय.
devendrafadnavis फक्त यासले चाळे करू शकतो, फुटा पाडणे नसता मग जेलला टाकायच्या धमकीनं त्याच्याकडून माणूस घेणे, याच्यातून पुरतं भाजप संपवायला फक्त devendrafadnavis जबाबदार आहे. पुरं भाजप संपणार. devendrafadnavis द्वेषी माणूस आहे, मराठा द्वेषी माणूस आहे. त्याला इतका द्वेष आहे मराठ्यांचा की तो मिळूच देत नाही आणि सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचं कामही ते होऊ देत नाही.
मी सुरुवातीला जाईन संजना घाडी यांच्याकडे. संजना घाडीजी, विरोधक तुमच्या समोर तीन आहेत, एक अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना आणि त्याचबरोबर भाजप. असं असताना फक्त फडणवीस राहतील किंवा मी राहीन असं वक्तव्य उद्धव ठाकरेंच्या तोंडी येणं याला काय म्हणायचं? म्हणजे हे टोकाचं वक्तव्य आहे. ते शिंदेंवर टीका करत नाही असं मी म्हणत नाहीये, ते शिंदेंवर सुद्धा टीका करतात, पण एवढी टीकेची भाषा त्यांच्याकडनं ऐकलेली नव्हती, माफ करा, एवढी टोकाची भाषा त्यांच्याकडनं ऐकलेली नव्हती. संजना घाडी.
याचाच विचार करणं गरजेचं आहे की त्या दिवशीच्या भाषणात माननीय उद्धव साहेब का एवढ्या टोकाचं बोलले असतील. अर्थातच त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याच्याबद्दल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने व्यूहरचना आखत होते ते दस्तूरखुद्द उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांबरोबर आदित्य साहेब यांना कशा पद्धतीने कायद्याच्या कचाट्यात अडकवायचं आणि अटक करायला लावायची आणि पुढे त्यांना सत्ता कशी काबीज करायची आहे याचा एक वेगळं हे ते अनिल देशमुखांच्या माध्यमातून रचण्याचा प्रयत्न करत होते, पण अनिल देशमुखांनी ते साध्य होऊ दिलं नाही.
हम्म
याचा उल्लेख त्यांनी करत असताना त्यांनी सांगितलं की एकतर तुम्ही राहाल किंवा आम्ही राहू, याचा अर्थ एवढाच होता त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आणि जो शिवसैनिक म्हणून आम्हाला कळला तो की ज्या पद्धतीने असलेल्या सत्तेचा, केंद्रातील सत्तेचा गैरवापर करायचं, कायदा हा सर्वांसाठी समान आहे ही फळी मोडून त्या ठिकाणी कायद्याचा गैरवापर करायचा, income tax, C B I, E D या सगळ्या स्वायत्त यंत्रणांचा, निवडणूक आयोगाचा देखील गैरवापर कशा पद्धतीने स्वतःच्या स्वार्थासाठी भाजपा करत आहे आणि फडणवीस महाराष्ट्रामध्ये येन केन प्रकारेण सत्ता काबीज करण्यासाठी किंवा मी पुन्हा येईन पुन्हा येईन ही त्यांचं जे वाक्य त्यांनी त्या ठिकाणी मिरवलं होतं, पण प्रत्यक्षात ते करू शकले नाही.
हम्म
ते साध्य करण्यासाठी ते कसा रडीचा डाव खेळत होते. बरं, या सगळ्यामध्ये असं आहे का की त्यांनी महाराष्ट्र हित साधलं, तर महाराष्ट्राचंही वारंवार त्यांनी नुकसान केलेलं आहे. म्हणजे आज महाराष्ट्रातले उद्योगधंदे बाहेर पळवले जातात, महाराष्ट्रातले हक्काचं मिळणारं महाराष्ट्राचं आर्थिक भांडवल असेल, त्या ठिकाणचा महसूल असेल, हा सगळा या ठिकाणाहून कुठेतरी या उद्योगधंद्यांच्या माध्यमातून गुजरातकडे वळता होतोय. या विषयावर बोलायचं, दिल्लीत याविषयी ठाम भूमिका मांडायची सोडून शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केलीच नाही या विषयांवरती त्यांना चर्चा करायला अधिक ते रमतायत या विषयांच्या चर्चेमध्ये. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते करतायत आणि महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या,
संजनाताई, याचा अर्थ असा असा मानायचा का की तुमच्या समोर शिंदे, फडणवीस, अजित पवार बसवले तर तुमचा सगळ्यात मोठा शत्रू देवेंद्र फडणवीस आहेत असं म्हणायचं?
अरे मी जे आता हे जी उदाहरणं आपल्याला दिली की लोकशाहीत कशा पद्धतीने गळा त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न करतायत ना, हे सगळेच जण हे सगळेच जण आमचे शत्रू आहेत.
शिंदेपेक्षाही मोठे, ज्यांनी ज्यांनी तुमच्या पक्षामध्ये विभाजन केलं त्या शिंदेपेक्षाही मोठे शत्रू आहेत देवेंद्र फडणवीस?
माझ्याशी बोलताय?
होय, तुम तुम्हालाच प्रश्न आहे हा.
हो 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 हो, नक्कीच ना, नक्कीच. म्हणजे सुप्रियाताई जर म्हणत असतील तर त्याच्यामध्ये विषय तोच आला ना, अजितदादा असोत किंवा एकनाथ शिंदे असोत, अमृता फडणवीस त्या देवेंद्रजींच्या सौभाग्यवती, त्यांनी स्वतःच सांगितले की वेगवेगळी वेषांतर करून कसे फडणवीस जायचे आणि कशा पद्धतीने या कट रचले गेले, हे अत्यंत वाईट आहे. आणि अशा पद्धतीने कूटनीती आखणारा महाराष्ट्रामध्ये राजकीय संस्कृतीचा ऱ्हास करणारी अशी ही व्यक्ती आहे. आणि यांच्याबाबत जर उद्धव साहेब असं म्हणत असतील, अर्थातच ते शिंदे, एकनाथ शिंदे असोत, अजित पवार असोत, या सगळ्यांच्याही बाबतीत आमचं तेच म्हणणं आहे.
ठीक आहे,
आम्ही केवळ फडणवीसांना टार्गेट, पण याचा करता करविता कुठेतरी ते आहेत, भाजप आहे, केंद्रातील नरेंद्र मोदी, अमित शहा गृहमंत्री हे त्याच्या मागे आहेत. त्यामुळे हे सगळेच आमच्यासाठी आमचे राजकीय शत्रू आहेत.
बर,
महाराष्ट्रावर, महाराष्ट्राला पाण्यात पाहणारे हे लोक आहेत आणि यांच्या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये राळ पेटवण्याचं काम आम्ही करणार.
ठीक आहे. डॉक्टर राजू वाघमारे, डॉक्टर राजू वाघमारे, तुमच्या एका सहकार्याला एवढं एवढा तिरस्काराच्या नजरेनं विरोधक पाहिल्या पाहतायत, मनोज जरांगेंसारखे लोक एक लोकांमधले नेते पाहतायत.
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की आता जरांगे साहेब फडणवीसांच्या विरोधात काय आहेत ते कळत नाहीत, कारण फडणवीसांच्या काळात ते दहा टक्के आरक्षण आलेलं आहे. जे आरक्षण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंनी दिलं ते आरक्षण महायुतीमध्ये दिलेलं आहे आणि ते टिकवण्याचा प्रयत्नही झालेला आहे. सगळे सोयऱ्यांचा प्रश्न सोडला तर कुणबी प्रमाणपत्राचं जे आदरणीय शिंदे साहेबांनी आणि महायुती सरकारमध्ये फडणवीस असताना जे सुरू करण्यात आलं कुणबी प्रमाणपत्र, त्याच्यामुळे कितीतरी मराठ्यांना त्या प्रमाणपत्रावर आज रिझर्वेशन मिळत आहे. मग असं असताना जरांगेंचा जो रोख फडणवीस साहेबांवर आहे तो एक्झॅक्टली का आहे ते कळायला मार्ग नाहीये, पण त्यांचा रोख आहे एवढं नक्की. राहिला प्रश्न एनसीपीचा किंवा राहिला प्रश्न काँग्रेस आणि शिवसेनेचा, उद्धव साहेबांचा, तर उद्धव साहेबांचा जो वाद फडणवीसांबरोबर सुरुवातीपासून होता की मुख्यमंत्री पद पाच वर्षाचं की अडीच वर्षाचं, हा जो वाद होता आणि त्या वादाची सुरुवात ही फडणवीसांबरोबर झाली आणि त्याचा जो राग उद्धव साहेबांच्या मनात असावा की या मुख्यमंत्री पदाच्या या फडणवीसांच्या वागण्यामुळे आम्हाला अशा प्रकारे वागावं लागलं, हा जो काही चुकांचा आपलं खापर दुसऱ्यांवर फोडायचं असतं त्याचा परिणाम आणि तो जो राग व्यक्त करण्याची इच्छा उद्धव साहेबांच्या मुखातून त्यावेळी बाहेर पडली की या एकतर मी राहील नाही तर फडणवीस राहील, कारण याच्या पाठीमागचं कारण तेच आहे की मूळ त्यांच्या मनामध्ये आहे की शिवसेनेला डावलण्याचा, शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न भाजपकडून झाला असं त्यांच्या मनात आहे आणि त्याचे कर्ते करविता त्यावेळी भाजपच्या वतीने फडणवीस होते, त्याच्यामुळे फडणवीसांवर राग आहे.
हम्म बर, पण पण डॉक्टर वाघमारे, तुमच्या दृष्टीने हे सोयीचं आहे ना की टो टोकाचा विरोध हा भाजपच्या दिशेने जातोय, तुमचं तुम्हाला होणारा विरोध त्यातल्या त्यात कमी झालाय असं चित्र याच्यावरनं, असा निष्कर्ष काढायचा याच्यावरनं?
पण राहिला प्रश्न नम्रता, नाही, याच्यावरून निष्कर्ष काढायचा कशाला? ही खरी गोष्ट आहे की कारण आमचे जे नेते आहेत आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, यांचं व्यक्तिमत्वच असं आहे, या महाराष्ट्राने बघितलेला मुख्यमंत्री आहे की सामान्यांचा मुख्यमंत्री आहे. आज महाराष्ट्राच्या इतिहासात वर्षा बंगल्यामध्ये एवढी जेवणं आणि एवढे लोक आजपर्यंत कधीच आले नव्हते.
पण म्हणजे तसं व्यक्तिमत्व ठेवण्यात फडणवीस कमी पडतायत.
आज ते वर्षा बंगल्यामध्ये येत आहेत. वर्षा बंगला प्रेम
शिंदेसारखं व्यक्तिमत्व, मनमिळाऊ, खेळकर वगैरे तुम्ही जे काय वर्णन करताय तसं फडणवीस कमी पडतायत?
नाही, नक्कीच जर जर नाही नाही नक्कीच जर बॉडी लँग्वेज बघितली तर आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना कोणीही अप्रोच करू शकतो. रस्त्यावरचा एखादा सामान्य कार्यकर्ता घ्या किंवा कॉर्पोरेटचा एखादा बिझनेसमन घ्या, कोणीही त्यांना अगदी अप्रोच करू शकतो, त्यांना भेटू शकतो.
फडणवीसांना असा अप्रोच नाही होत आहे, त्यांची दहशत वाटते?
त्यांच्या नाही वाटते नाही, पण तुम्ही जर बघ बघाल महाराष्ट्रामध्ये तर आज एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे असलेली गर्दी, त्यांना भेटायला येणारे लोक, त्यांची लोकप्रियता, त्यांच्याबद्दल दुसऱ्या राजकीय पक्षांच्या मनात पण वाईट येत नाही, एवढं चांगलं सोज्वळ देणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी कधी घेण्याची भाषा केली नाही, कधी कोणाला संपवण्याची भाषा केली नाही.
बर, ठीक आहे,
त्याच्यामुळे अशा व्यक्तिमत्व हे अजात शत्रू व्यक्तिमत्व आहे शिंदे साहेबांचं.
बर,
त्याच्यामुळे शिंदे साहेबांच्या विरोधात मनात आणलं तरी कोण जाऊन विरोधात बोलू शकत नाही, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे.
ठीक आहे.
कारण ते लहानातल्या लहान कार्यकर्त्याला उचलून घेतात.
आपण आपण नंतर आपण नंतर उद्धव ठाकरेंच्या प्रतिनिधींना याच्याबद्दल विचारूया व्यक्तिमत्वाबद्दल. मात्र मेहबूब शेख सुद्धा आहेत, त्यांना प्रश्न घेऊन त्यांची मतं घेऊन मी शेवटी नवनाथ बन यांच्याकडे जाईन. मेहबूब शेखजी, म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या तोंडून अशा प्रकारचं वक्तव्य आल्याची चर्चा आहे की एकनाथजी से बैर नहीं लेकिन फडणवीस की खैर नहीं. दोघांच्या मधलं हे जे अंतर आहे, मला माहिती नाही हे वक्तव्य खरंच झालंय का, कारण प्रवक्त्यांच्या तुमच्या खाजगी बैठकीत झालंय अशी चर्चा आमच्या कानावर आलेली आहे.
असं आहे की
पण जरी हे वक्तव्य झालं असेल नसेल तरी गेल्या काही दिवसात सुप्रियाताईंच्या ज्या काही टीका फडणवीसांबद्दल समोर आल्यात, असं वक्तव्य होऊ शकतं, ही शक्यता नाकारता येत नाही. एवढा टोकाचा विरोध फक्त फडणवीसच का?
सगळ्यात अगोदर मी तुम्हाला की सुप्रियाताईंचं असं काही वक्तव्य झालेलं नाही. प्रवक्त्याच्या बैठकीत मी देखील माहिती घेतली, जे बैठकीला हजर होते त्यांच्याकडे,
बर.
तर ते काही वक्तव्य सुप्रियाताईंनी केलेलं नाही, ही बातमी मीडियाला कुठून आली माहित नाही. राहिला प्रश्न की देवेंद्र फडणवीसांच्यावर सारखी टीका का करतात सुप्रियाताई, तर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री आहेत.
हम्म
सातत्यानं बदलापूरची अत्याचारची घटना होते, पनवेलमध्ये होते, कल्याणमध्ये होते.
हम्म
मग राज्याच्या गृहमंत्र्यावर टीका नाही करायची तर कुणावर करायची?
हम्म
राज्यात कायदा सुव्यवस्था सांभाळायचं काम कुणाचं आहे? तर हे राज्याचे गृहमंत्र्याचं आहे.
त्यावेळेला शेतकऱ्याच्या आत्महत्या व्हायच्या, त्यावेळेला बलात्कारासारख्या घटना व्हायच्या, त्यावेळेला विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस त्यावेळेच्या गृहमंत्र्याला, त्यावेळेच्या मुख्यमंत्र्याला टार्गेट करायचेच ना. शेवटी असं आहे की टार्गेट हा शब्द काय वापरला यात तुम्हाला काही कळलं नाही. जर देवेंद्र फडणवीस हे फक्त देवेंद्र फडणवीस म्हणून टार्गेट होत नाहीये, तर ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते म्हणून त्यांच्यावर टीका होणार. शरद पवार साहेब असतील, ते मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर अनेक वेळा टीका झाली. आता सिंचन घोटाळ्याचे अजित पवार उपमुख्यमंत्री किंवा जलसंपदा मंत्री होते, एकाहत्तर हजार कोटीचे घोटाळ्याचे आरोप त्यांच्यावर झाले.
त्या पदावर माणूस बसतो त्या पदाला लोक प्रश्न विचारत असतात. जर ज्यांना जर टीकेचा त्रास होत असेल तर त्यांनी पदावरून बाजूला व्हावं. तुम्ही पदावरून बाजूला गेला तुम्हाला कोणी प्रश्न विचारणार नाही, पण तुम्ही सत्तेत असला, पदावर असला तर लोक तुम्हाला विचारणार, कारण गृहमंत्री म्हणून महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सांभाळायची जबाबदारी ही देवेंद्र फडणवीसांची आहे. आज महिलांचे जे अत्याचार होत आहेत, जे बलात्काराच्या घटना घडतायत आणि पोलीस बारा बारा तेरा तेरा तास फिर्याद घेत नाहीत, याला प्रश्न राज्याच्या गृहमंत्र्याला विचारायचा नाही आणि ते विचारला म्हणून टार्गेट.
हम्म मी मी ना तुमच्याच वाक्यातला एक थोडासा तुम्हाला एक विरोधाभास सांगते. ज्या वेळेला राज्यामधले उद्योग बाहेर जातात, बोट उद्योग मंत्र्यांकडे फार कमी दाखवलं जातं, त्यावेळेला सुद्धा गुजरातला उद्योग पळवले गेले म्हणून फडणवीसांकडे बोट दाखवलं जातं विरोधकांकडनं. दुसरं उदाहरण देते तुम्हाला, राज्यामध्ये विरोधक विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत ते आम्हाला निधी कमी मिळतो, वेळेवर मिळत नाही किंवा मिळतच नाही, आमच्या फाईल्स पुढे सरकत नाहीत वगैरे अशी तक्रार करतात. अर्थमंत्र्यांकडे, अजित पवारांकडे वगैरे बोटं दाखवली जात नाही, तिथेही फडणवीसांकडे बोटं दाखवली जातात. मेहबूब शेखजी, यावर काय एक्सप्लेनेशन आहे?
असं आहे की भारतीय जनता पार्टी हा देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. राज्यात भारतीय जनता पार्टीच्या जीवावर हे सरकार आलेलं आहे आणि हे सरकार कसं आणलं हे महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोराला पण माहिती आहे की ईडीच्याच दबाव आणून ईडीच्या चौकशा लावून ही लोक फोडली. तर ह्याच्यात देवेंद्र फडणवीसांचा काय रोल आहे? तर त्यांनी त्यांनी स्वतः सांगितलं की मी पुन्हा आलो, पण एकटा आलो नाही तर दोन पक्ष फोडून आलो. म्हणजे त्यांनी जाहीर कबुली केली की महाराष्ट्रात दोन पक्ष फोडून मी सत्तेत आलो. म्हणजे ह्या सत्ता कोण चालवतंय तर एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांच्यापेक्षा लोकांना माहिती की हे सत्तेचं रिमोट कंट्रोल आता देवेंद्र फडणवीसांच्याकडे, कारण भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि हे जे काही आलेत बाकीचे लोक हे सगळे ईडी, सीबीआय ग्रस्त सगळी टोळी जमा झालेली आहे.
हम्म हम्म
आणि मग ह्यांना कंट्रोल कोण करतं?
हम्म
तर ह्यांना कंट्रोल देवेंद्र फडणवीस करतात. म्हणून देवेंद्र फडणवीसांनाच प्रश्न विचारणार ना, बाकीच्याला अधिकार काय?
बर, ठीक आहे, मुद्दा मुद्दा लक्षात आला. हा खूप मोठा आणि महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलाय.
देवेंद्र फडणवीसांनी जर नाही म्हणलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री क्रमांक दोन काही करू शकत नाही.
मला आता ह्याच्याबद्दल भाजपला विचारायचंय.
ही परिस्थिती आहे, ही महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला माहिती आहे.
अगदी अगदी. नवनाथ बन नवनाथ बन तुम्ही मेहबूब शेख यांचा मुद्दा ऐकला असेल तर नियंत्रण सगळं फडणवीसांच्या हातात आहे. कुठलीही मंत्री मंत्रालय आणि खाती कुणाच्याही ताब्यात असू दे, नियंत्रण फडणवीसांचं आहे असं मेहबूब शेख म्हणतायत. दुसरीकडे तुमच्या मित्रपक्षांनी काय म्हटलेलं आहे तुम्ही ऐकलेलं आहे, संजना घाडी काय म्हटलेलं आहे तुम्ही ऐकलेलं आहे, प्रतिक्रिया.
नम्रता, दोन हजार चौदा नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू करण्याचं काम कोणी केलं असेल तर देवेंद्रजी फडणवीस यांनी केलंय. महाराष्ट्राच्या विकासाच्या मुद्द्यावर पुढे घेऊन जाण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलंय. वर्षानुवर्ष रखडलेले प्रकल्प मार्गी लावण्याचं काम कोणी केलं असेल तर देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. एकोणीसशे ब्याऐंशी पासून मराठा आरक्षणाचा प्रश्न रखडलेला होता, त्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम कोणी केलं होतं तर पहिल्यांदा देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्वसामान्यांना केंद्रबिंदू ठेवून आणि विकासाचं राजकारण केलं आणि आता विकासाच्या या राजकारणाला आणि सर्वसामान्य माणसाला दिलेल्या आवाजाला आपण रोखू शकत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर सामूहिकपणे आता देवेंद्रजींना टार्गेट करण्याचं काम सातत्यानं केलं जातं.
नवनाथजी, कुठं रोखू शकत नाही?
हे काही नवीन नाही.
लोकसभेला तर रोखून दाखवलं, लोकसभेला तर रोखून दाखवलं, रोखू शकत नाही कसं म्हणता तुम्ही?
आपल्याला माहित आहे की आंब्याच्या झाडाला फळं लागतात म्हणून आंब्याला दगड मारलं जातात. नम्रता, माझं ऐकून तर घेशील, सगळ्यांना वेळ दिला, मला वेळ तर देशील.
बोला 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 बोला.
आंब्याच्या झाडाला दगड का मारला जातो तर आंब्याकडनं फळ मिळतात. गेल्या काही दिवसापासून सातत्यानं देवेंद्रजींना टार्गेट केलं जातं, त्यांचा अभिमन्यू करून त्यांना चक्रव्यूहमध्ये ठेवण्याचं काम केलं जातं, पण हे चक्रव्यूह भेदण्यामध्ये देवेंद्रजी सक्षम आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म हम्म
आतापर्यंत कुठलाही प्रश्न आला की बोट देवेंद्रजींकडे जागायचं. ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा पूर्वीचं राजकारण चाललं होतं, काही विशिष्ट घराण्यांचं आणि काही लोकांची पोळी भाजण्याचं काम केलं जात होतं, ती बदलून देवेंद्रजींनी सर्वसामान्य माणसांच्या हातामध्ये सत्ता दिली आणि सर्वसामान्य माणसांना बळ दिलं. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा कारभार आधी चालत होता ते बदलून महाराष्ट्राचा कारभार विकासाकडे गेला. समृद्धी महामार्गासारखाचा महामार्ग पाच वर्षात पूर्ण करणारे एकमेव देवेंद्रजी फडणवीस आहेत. अटल सेतू गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून कागदावर होता, तो प्रत्यक्षात करणारे एकमेव देवेंद्रजी फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस यांचं इन्फ्रामॅन आणि विकासाचं राजकारण हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला पटत नाही, उद्धव ठाकरे गटालाही पटत नाही, त्यामुळे सातत्यानं देवेंद्रजीला टार्गेट करण्याचं काम हे करतात. ज्या उद्धवजी ठाकरे यांना लहान भावा मोठ्या भावाप्रमाणे देवेंद्रजींनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत मदत केली, सांभाळलं, त्या देवेंद्रजींना संपवण्याची भाषा देखील उद्धव ठाकरे करायला लागलेत. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की सुप्रियाताईंचं तर देवेंद्रजींवर विशेष प्रेम आहे. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणणाऱ्या सुप्रियाताई सुप्रियाताई आज म्हणतात देवेंद्र तेरी खैर नाही आहे. देवेंद्रजींवर अशा पद्धतीचे कितीही दगड मारले, देवेंद्र तेरी खैर नाही असे कितीही म्हणले तर सर्वसामान्य जनतेचं प्रेम आजही देवेंद्रजींवर आहे. म्हणून दोन हजार चौदालाही सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी होता.
देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दोन हजार एकोणीसलाही सर्वात मोठा भारतीय जनता पार्टी हो पक्ष होता आणि आता सुद्धा दोन हजार चोवीसला सर्वसामान्य लोकांमध्ये आम्ही पुन्हा एकदा जाऊ आणि देवेंद्रजींच्याच नेतृत्वात जाऊ, कारण देवेंद्रजींनी सामान्य माणसाला ताकद देण्याचं काम, सामान्य माणसाला बळ देण्याचं काम केलंय.
बर नवनाथजी नवनाथजी मुद्दा असा आहे मुद्दा
हे या तिन्ही पक्षाला बघवत नाहीत म्हणून देवेंद्रजींना टार्गेट केलं जाते. नम्रता,
मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणताय रोखू शकत नाही, लोकसभेला रोखून दाखवलं, लोकसभेला लिमिटेड जागा त्यांना मिळालेल्या होत्या.
नेमकं निवडणुका देवेंद्रजीच्या चेहऱ्यावर मत लोकांनी दिले का मोदी साहेबांच्या चेहऱ्यावर दिले दोन हजार चौदाला आणि एकोणीसला?
मेहबूब शेख काही बोलतायत थोडक्यात, मेहबूब शेखजी थोडक्यात,
नाही नाही असं आहे की बन साहेब जे म्हणतायत की चौदाला आणि एकोणीसला देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली झालं. अहो तुम्ही आता फक्त ग्रामपंचायतला मोदी साहेबांच्या नावावर मतं मागायचे नाही. प्रत्येक निवडणुकीत मोदी साहेबांचा चेहरा पुढे करता आणि मोदी साहेबांच्या चेहऱ्यावर मतं घेता का देवेंद्र फडणवीस साहेबांच्या चेहऱ्यावर मतं घेतात हे एकदा भाजपाने ठरवावं.
नवनाथजी थोडक्यात उत्तर.
भारतीय जनता पार्टी आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात लढते, मोदीजींच्या नेतृत्वात लढते. दो आमच्याकडे सामूहिक नेतृत्व आहे. आमच्याकडे फक्त एका कुटुंबाची सत्ता नाही मेहबूबजी, एका फक्त पवार घराण्याची सत्ता नाहीये. भारतीय जनता पार्टी आदरणीय मोदींच्या नेतृत्वात चालते, भारतीय जनता पार्टी आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात चालते, भारतीय जनता पार्टी आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात चालते.
ठीक आहे,
सामूहिक नेतृत्व करून आम्ही पुढे जातोय.
आम्हाला अपेक्षित आहे की या सगळ्यांची नावं तुम्ही घ्यावी.
कुठल्या एका कुटुंबाची सत्ता भारतीय जनता पार्टीची नाही, हे महबूबजींनी लक्षात घ्यावं.
तुम्ही फक्त देवेंद्रजीचं नाव घेत होते म्हणून म्हणलं की हे सगळ्यांची नावं घेतली घेणं अपेक्षित होतं, बाकी काय नाही.
बर बर संजना गाडीजी अगदी शेवटचा प्रश्न. तुम्ही मगाशी म्हणालात की तुम्ही सगळी जी कारणं दिली की देवेंद्र फडणवीस यांना का टार्गेट केलं जात आहे, त्यांनी पक्ष फोडले वगैरे वगैरे, तुम्ही कारणं दिलेली होती, याचा अर्थ तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची एवढी ताकद ही मान्य करताय?
देवेंद्र फडणवीसने जे केलं, जे जो कट रचला त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं आणि जे स्वतः शिंदे पण मान्य करत आहेत, जे स्वतः फडणवीस पण मान्य करत आहेत, त्यांनी काही म्हणजे मोठा पराक्रम केला असं नाहीये ना की त्यांनी ज्या बरं त्यांनी हे सगळं कशासाठी केलं, स्वतःला मुख्यमंत्री करण्यासाठी केलं, पण ते शक्य झालं का त्यांच्याने? तेही त्यांच्याने शक्य झालं नाही. आता हे जे बंड सर या ठिकाणी बोलतायत म्हणजे एखादं पाठांतर केल्यासारखं वास्तवापासून लांब आपल्याला नेण्याचा प्रयत्न त्यांच्या पूर्ण वक्तव्यातून दिसून आला.
बर ठीक आहे.
म्हणजे त्यांनी ज्या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत ना, फार मोठे मोठे शब्द आणि अलंकारिक शब्द वापरून जर आपली बाजू ठेवत असाल आणि वास्तवापासून जनतेला दूर नेत असाल ना, तर हे चुकीचं आहे.
हम्म
हेच काम भारतीय जनता पक्ष करत आहे. आता त्यांनी जो महत्वाचा मुद्दा मुद्दा मांडला की बदलापूरमध्ये एक तर ते बारा तास.
संजना संजना गाडीजी, ते खरं आहे की खोटं आहे हे जनतेला ठरवायचंय, पण ज्याला तुम्ही खोटं म्हणताय त्याला देवेंद्र फडणवीस त्याची वकिली खरं म्हणून जनतेसमोर मांडतात आणि मला वाटतं आता निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे जनता नेमकी ठरवेल की यामध्ये खरं कोण आहे, खोटं कोण आहे, कुणाची ताकद आहे, कोण मोठं आहे. एक मात्र नक्की की या क्षणी टीकेचे धनी देवेंद्र फडणवीस होत आहेत का, तर नक्की होत आहेत. त्यामुळे राजकारण पुढे कुठल्या दिशेने असेल याचे कयास आता बांधायला हरकत नाही. चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. वेळेअभावी काही जणांकडे आपल्याला पुन्हा जाता आलं नाही, त्याबाबत दिलगीर. चर्चेचा आजचा dhurala इथे थांबलेला आहे. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.